असं तो तसं असं मग. तिथं स्पीड होती.
चालू केल्यानंतर ते करायचं ना, आताच काय करायचं?
चालू केलेली ना.
हा, चालू केली, पण मग ते म्हणजे आधी ठेवल्यानंतर चालू करायचं असं म्हणतो मी. नीट बैस, नीट बैस, नीट बैस. अगोदर बसायचं, नंतर मोबाईल ठेवायचं, मग चालू करायचं. बोल.
जय शिवराय. हॅलो. स्वागत आहे माझ्या लाईव्हवर सर्वांचं. जे जे लाईव्हला जॉईन झाले त्यांचं. सर्वांनी लगेच लाईक करत चला आणि नंतर कमेंट करत राहा. नितीश, हॅलो दादा.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वांनी लाईक करत चला आणि नंतर कमेंट करत राहा. जय शिवराय सर्वांना. शकील. जे
हाय शकील दादा.
जे नवीन जॉईन झालं त्यांनी लाईक करत चला. हे नाही दिसली झाली का?
मी फार्मर आहे, मी शेतकरी दादा. आत्ताच मी आमच्या शेतातला गहू जमा केला आणि आता मशीन यायची येण्यासाठी वेट करते. मशीन आल्याच नंतर मला गहू तयार करायचा आहे. Support from Goa Sania. Thank you Sania दीदी. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. Support from Goa. नवीन जर असेल माझ्या चॅनलवर कोणी तर मला सबस्क्राईब करा आणि लाईक करत चला आणि असाच सपोर्ट राहू द्या सानिया ताई.
हो, मराठीचे.
हो, मराठीची मराठीच. काम नाही का तुम्हाला? आहे ना दादा काम, शेतीत खूप काम आहे मला. पण आता ऊन खूप पडलंय ना, ऊन सहन होईना, त्याच्यामुळे मी आता गहू जमा केला, जेवण केलं आणि म्हणलं थोडा वेळ लाईव्हचा घेऊ. जय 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 मल्हार दादा. शेतकऱ्या इतकं काम तर कोणालाच नसतं हो दादा. जय हरी बाळू दादा. मी छत्रपती संभाजीनगरहून आहे दादा. राम राम दादा. हॅलो. छत्रपती संभाजीनगरहून आहे शुभम दादा मी. नितीन दादा कुठून आहे? छत्रपती संभाजीनगरची दादा मी. लातूर, लातूर नाही, छत्रपती संभाजीनगर. हो का? 50 कट्टे झाले. आमचा एवढा नाही हो दादा. आपण कुठून आहात? मी छत्रपती संभाजीनगर मधून आहे.
29 रुपये दिले, धन्यवाद म्हणा.
धन्यवाद रसिकाताई, मनापासून आभारी आहे तुमची.
29 रुपये super chat केलं बरं.
हो आहे, बघितलं नाही. औरंगाबाद, हो औरंगाबाद. जय महाराष्ट्र.
फर्स्ट फर्स्ट पेमेंट आलं म्हणा तुमचं माझं.
फर्स्ट की पेमेंट आलं. कोणी आता मला विचारायला आहे ना की लाईव्ह घेतलं ना काय होतं, माझं फर्स्ट पेमेंट माझ्या लाईव्हवरती आलेलं आहे बघा.
रसिका ताई दिलं.
रसिकाताईंनी मला super chat केलेलं आहे. माझं फर्स्ट पेमेंट आलं आज. Thank you रसिकाताई. Thank you लावण्याताई. जय शिवराय प्रियांका ताई.
आणि एक लाईव्ह घेण्याचं कारण असं आहे की आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये काही जे आता लाईव्हवर येते आहेत ना, असे नालायक नमुने नसतात ना, मग ते लाईव्हवर बघायला भेटतात. आल्याबद्दल धन्यवाद ताई. हाय दीदी, new subscriber. Thank you Usha दादा, उषा दीदी. जय भीम दादा. राम राम मावशी. राम राम निशांत दादा.
super chat देऊ का तुमची इच्छा?
तुमची इच्छा. super chat मी कोणालाच मागत नाहीये. तुमची इच्छा, तुमची इच्छा असेल तर द्या, तुमची इच्छा नसेल तर नका देऊ. मी थोडी लाईव्ह चालू करून super chat कोणाला मागितली. संभाजीनगरला राहते का ताई तुम्ही? हो का, मी पण संभाजीनगरचीच आहे. जय भीम समीर दादा. पाऊस गारपीट नाही आहे ताई, थोडा झाला होता मागे 4-5 दिवस झाले त्यावेळेस थोडा. Thank you. Ram Ram ताई. शारदा मोरे राम राम. जय श्रीराम. कविता हाय कविता. संतोष जय बाळू मामा. आलो होतो आम्ही बाळू मामाच्या गावाला बरं. Thank you Sandeep दादा. तुम्हाला पेमेंट किती येतं? त्याच्याशी तुम्हाला काय करायचं दादा? तुम्ही फक्त विचारलं मी super chat करू का, मी सांगितलं तुमची मर्जी. आता मला पेमेंट किती येतं हे सांगायचं की नाही ती माझी मर्जी.
सांगायचं तर सांगायचं, युट्यूबच्या पॉलिसीत नाही बसत ते.
ते यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये बसतच नाही, पेमेंट किती येतं ते सांगायचं. राम राम दादा. हाय दादा. नाही संदीप दादा नाही सांगत ना, ते आपल्या यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये नाही बसत ना. कोरेगाव भीमा, जगन्नाथ पाटील, कोरेगाव भीमा. जय शिवराय दादा. हॅलो वाशिम. हॅलो
शेड आहे म्हणा आमच्या शेतामध्ये.
ताई, हे तुझे घर आहे का? शारदा मोरे. नाही घर नाहीये, मी शेतामध्ये आहे सध्या. हे शेतातलं शेड आहे आमचं, कांदे भरण्यासाठी ठेवलेलं. हाय, शेतात आहे मी आलेली, शेतामधलं शेड आहे. बघा थांबा मला दाखवते.
जय शिवराय. मी छान आहे. दीदी, तुमचे घर कुठे आहे? Thank you दादा. मी Typical farmer आहे. मी एक सामान्य शेतकरी आहे ओम दादा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. Thank you शीतलताई. काय लावलं आहे शेतात? शेतात ऊस आहे माझ्या, मोसंबी आहे. शेतात गहू होता, तो गहू काढला. शेतकरी मित्र मंडळ नमस्कार. जय शिवराय ओम दादा. छत्रपती संभाजी महाराज की जय. गुजरात शाहू, गुजरातचे का तुम्ही? Thank you गुजरातवरून माझ्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. शेतकरी पॉवरफुल जॉब. Thank you Sandeep दादा. सुदर्शन दादा हाय, जय शिवराय. हो दादा, आत्ताच जेवण झालं, गहू जमा केला आणि खूप ऊन पडलं होतं, म्हणलं थोडा वेळ सावलीला बसू, जेवण करू मशीन येईपर्यंत. विनोद दादा, जय भीम. विनोद दादा, जय भीम, जय शिवराय. कुठचे आहे तुम्ही? छत्रपती संभाजीनगरचे मी. हो, खाना झाला, जेवण झालं. जय भीम. जेवण झालं का? हो, जेवण झालं. हाय हाय, काय चालू आहे? जय जवान जय किसान. जय शिवराय. कशाचं मशीन? गहू तयार करायचं. गहू सोंगलेला आहे, गहू कापून आणि एका ठिकाणी त्याचा गंज घातलेला आहे आणि ते गहू तयार करायचं आहे. हो, जेवण झालं संतोष दादा. धाराशिव, हो ओके, धाराशिव. जय शिवराय वैभव दादा. जय जवान जय किसान उषाताई. सुदर्शन वाडीकर, माझं नाव Typical farmer radhika आहे. बाय संगीताताई. गाव छत्रपती संभाजीनगर आहे गाव. You R marriage? हो नीलम पाटील, मी मॅरिड आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
राम राम वहिनी साहेब, खूप खूप धन्यवाद. Thank you Ajay दादा, खूप दिवसांनी आलेत तुम्ही लाईव्हला आज. सर्वांनी लाईक करत चला. मच्छिंद्र परदेश, जय माता दी. हॅपी लाईफ.
अजय दादाला दिला नाही रिप्लाय?
हां.
अजय दादाला दिला नाही का?
बोलले ना मी अजय दादाला. अजय दादाला म्हणले ना, किती दिवसानंतर आले तुम्ही. गाव कोणते? छत्रपती संभाजीनगर. पैठण किती आहे तुम्हाला? शेतकरी मित्र जवळ आहे पैठण आम्हाला. जय शिवराय संतोष दादा. हाय लिमीजी. ओम राठोड. राठोड आहेत का तुम्ही? ठीक आहे. जय सेवालाल. तुमच्याकडे लेट येऊ राहिले वाटतं ते व्हिडिओ. ऋषिकेश, जय माता दी ऋषिकेश. जय आदिवासी, जय आदिवासी. Thank you Neelam Patil. Om. मी नाही करणार लाईक, मी असं म्हणणार नाही. लाईक करा, नका करू. व्हिडिओ आवडले तरच लाईक करा, कोणाला बळजबरी नाही लाईकच करा म्हणून. खेड, हो का? खेडचे आहे का तुम्ही? Thank you माझ्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल मच्छिंद्र दादा. हाय कोमलताई. हो का? जवळ आहे का तुमच्यापासून? मी शेतकरी मित्र NB. ठीक आहे, माझ्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. तुमचे जर व्हिडिओ असतील तर बघेल मी. भाऊसाहेब मोरे, चाळीसगाव. हो का? चाळीसगावचे का तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. एवढ्या दुरून माझ्या लाईव्हवर जॉईन झाले तर ऋषिकेश. जय जवान जय किसान ऋषिकेश दादा. गंगू मारकड, हाय गंगूताई. शारदा मोरे, काम नाही का? काम करत जा. हो ताई, मी खूप थकले. मी सकाळपासून उन्हा तानात गहू जमा केला आणि आता थोडा वेळ लाईव्ह घेतली, मोबाईल हातात घेतला. म्हणजे आम्हा शेतकऱ्यांना आराम करायचा हक्क नाही आहे का? की मोबाईल बघायचा हक्क नाही आहे? की आम्ही फक्त कामच करत राहायचं आणि तुम्ही आमच्या आमच्या जीवावर घरात बसून आयतं खायचं शेतकऱ्याच्या जीवावर? मुंबईकर आहे मी ऋषिकेश. हो का? तुमचं चॅनल नाही आहे का? ठीक आहे. नाही, मशीन नाही आलं दादा. नाही हक्क हे सांगणारे तुम्ही कोण? तुमचे गुलाम आहेत का आम्ही, की तुम्ही सांगणार आणि आम्ही करणार?
एवढं शिल्लक नको बोलू, एवढं बोलू.
हो, जेवण झालं आमचं.
आम्ही मेथीची भाजी आणि पोळी, वांग्याची भाजी, आपली मर्जी ताई. हो संदीप दादा, बरोबर ना. छत्रपती संभाजीनगरहून आहे मी. जय भोजपुरी ऋषिकेश दादा. हो, करा दादा सुरू. काहीच नाही, काहीच नाही. चॅनल सुरू केल्याच्या नंतर सगळं व्यवस्थित होतं. या संदीप दादानी, शेतकरी मित्र NB, या संदीप दादानी पण आत्ताच नवीन चॅनल चालू केलेलं आहे. तुम्ही पण करा. हाय सचिन दादा. मी मुंबई से हूँ. ठीक आहे, thank you मेरे लाईव्ह, माझ्या लाईव्हवर जॉईन झाल्याबद्दल. हाय किंग, जय शिवराय. हो का? कांदे, गहू, मेथी. आम्ही यावर्षी कांदे नाही केले ताई. माझं नाव Typical farmer radhika आहे. हॅपी महाशिवरात्री ऋषिकेश दादा. ॲडव्हान्समध्ये का? हो, हॅपी हॅपी महाशिवरात्री तुम्हाला पण. प्रकाश चव्हाण, तुमच्या इथे शिवमंदिर आहे का? हो का? हां, चला सर्वांनी लाईक करत चला, जे जे जॉईन झाले त्यांनी. ऋषिकेश होपस्कर हा सुषमा, तुमच्या तिघांच्या पण इथे महादेवाचं मंदिर आहे.
शारदा मोरे दीदी सर.
दीदी सॉरी, काय कमेंट वाचा आता.
दीदी सॉरी. ठीक आहे, ओके, नो प्रॉब्लेम.
असं नाही बोलायचं म्हणा ना मग.
असं नाही बोलायचं ना, आम्ही एवढे कष्ट करतो आणि तुम्ही बोलल्याच्या नंतर आम्हाला कसं वाटत असेल? शेतातच आहे दादा, मी शेतातच आलेली आहे आणि शेतात आत्ता गहू जमा केला आणि मशीन यायला वेळ आहे थोडा, म्हणून मी लाईव्ह चालू केली. Thank you Rishikesh दादा. हरिनाम भागवत सप्ताह, हरिनाम भागवत सप्ताह चालू आहे का दादा तुमच्या इथे? आमच्या इथे पण शिवरात्रीला असतो 7 दिवस, पण ह्या वर्षी नाही, आता हनुमान जयंतीला असेल आमच्याकडं. ऋषिकेश चला, बाय बाय ऋषिकेश दादा, बाय. गहू काढला का? गहू सोंगला, जमा केला, आता मशीन येणार आहे गहू तयार करायला. मोसंबीत होता ना, त्याच्यामुळे आम्ही विळ्याने सोंगलायला आहे तो, मशीनने नाही काढला, हार्वेस्टरने नाही काढला. विक्रम दादा, एक मराठा कोटी मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान जय किसान. Thank you. कांदा लावला हो का? आम्ही पण लावत असतो कांदा, पण यावेळेस आम्ही दोन धामाला गेलो ना, त्याच्यामुळे आम्ही कांद्याची लागवड नाही केली प्रकाश दादा. मोसंबी झाली का ताई? मोसंबी झाली का म्हणजे मोसंबी तयार नाही आहे. किती वर्षाचे आहे? चार ना? 4 वर्षाचे आहे ना आपल्या मोसंब्या? 4 वर्षाचे आहे संदीप दादा आमच्या मोसंब्या. भगवान जय जवान जय किसान दादा. काम काय आहे आज मग? आज ना गहू सांगला मी, आम्ही गहू जमा केला, आता मशीन येणार आहे ना, मशीन आल्याच्या नंतर गहू तयार करायचा आहे आम्हाला. नाही दादा, कांदा नाही लावला. कांदा लावायच्या वेळेस जानेवारीमध्ये कांदा लागवड करत असतो आम्ही, डिसेंबर जानेवारीमध्ये. पण ह्यावेळेस आम्ही जानेवारीमध्ये दोन धामाला गेलो ना, त्याच्यामुळे कांदा नाही लावला. आम्ही त्र्यंबकेश्वरचे आहे. हो का दादा? शारदा हो का ताई? त्र्यंबकेश्वरचे आहे का तुम्ही?
रायगडचे. हो, रायगडचे. खूप चांगल्या चांगल्या भूमीवर आहे तुम्ही हा रायगड. शेतात काय आहे?
जय शिवराय ताई.
जय शिवराय ताई, संगीता ताई, तुम्हाला रायगडचे आहे ना तुम्ही? शेतात काय आहे? शेतात आमच्या गहू, मोसंबी, ऊस लावलेला आहे. आम्ही देतो तुमले कांदे. नाही दादा, कांदे तसं आम्ही म्हणजे या वर्षी फक्त विक्रीसाठी नाही, घरगुती स्वतःसाठी लावलेले आहे. कारण आम्ही तिघं, माझे दीर आणि आम्ही दोघं समजा, माझ्यांच्याकडे कांदे थोडे आम्ही घरापुरते लावलेले आहे. फक्त यावेळेस विक्रीसाठी नाही, कारण शेती मानल्याच्या नंतर आम्ही भाजीपाला, अद्रक, लसूण, पालक भाजी, चुक्याची भाजी, टोमॅटो, वांगी, मिरची हे जे असतं ना घरगुती स्वतःच, ते आम्ही स्वतः शेतातच करतो. विक्रीसाठी नाही फक्त जास्त लावलेले. अर्धा अर्धा किलो असं बियाणं टाकलं होतं आणि त्याच्यातलं काही रोप खराब झालं आणि थोडं लावलेलं आहे, त्यात आमचं घर धुवून जातं. आम्ही कुठे विकायला जातात? आमचे ते घोडेगावचं मार्केट आहे. आम्ही घोडेगावच्या मार्केटला देतो. आमच्या घरून डायरेक्ट घेऊन जातात ते मार्केटवाले. फक्त ते आम्हाला बारदाना आणून देतात. आम्ही बारदाण्यामध्ये टाकायचे आणि ते घरून घेऊन जातात आणि घरपोच आम्हाला त्याचे पैसे भेटतात घरपोच आमच्या कांद्याची. बरं आहे ते. हो दादा, ते कांद्यावालेच आम्हाला बारदाना पोच करते घरी. आपण फक्त भरायचे आणि पॅक करून द्यायचे त्यांना. आमले लावा लागते. हो का? लावायचे ना दादा. कांद्याचं कसं आहे ना, उन्हाळ्यात लावले का पावसाळ्यामध्ये जर पाऊस जास्त झाला तर घरी दुसरं काही काम नाही चाललं तर कांदे भरता येते आणि त्यावेळेस भाव पण असतो पानकाळ्यात. गाव कोणते ताई? मी छत्रपती संभाजीनगरचे आहे, शारदा ताई. नमस्कार आशा ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. जेवण झालं का आशा ताई? बाय सर्वांना, बंद करते आता.